आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रतिकूल आणि अनुकूल घटनांना ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या ग्रह, राशी आणि नक्षत्र कारणीभूत असतात असं म्हटलं जातं. येणाऱ्या नववर्षात बाराही राशींसाठी हा कालखंड कसा जाणार हे जाणून घेण्यासाठी local18ने सुरू केलेल्या विशेष मालिकेत आपण सिंह राशीबद्दल जाणून घेणार आहोत. एकूणच 2025 वर्ष तुमच्यासाठी कसं असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि नातेसंबंध सिंह राशीसाठी कसे असतील याबद्दल ज्योतिषशास्त्री राहुल कदम यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली आहे.
राशीचक्रातील सिंहरास ही पाचवी रास आहे. ही अग्नितत्वाची स्थिर स्वभावाची राशी असून रवी हा नवग्रहांचा राजा ह्या राशीचा स्वामी. राजाची रास असल्या कारणाने ह्या राशीचे गुणधर्म देखील राजासारखेच आहेत. दुसऱ्यांकडून काम करून घ्यायला ही राशी अतिशय हुशार आहे. व्यवस्थापन, ऍडमिनिस्ट्रेशन या क्षेत्रामध्ये ह्या राशीचा बोलबाला आपल्याला दिसून येतो. अग्नितत्वाची रास आहे, चटकन राग येणारी, कोणतीही चुकीची गोष्ट खपवून न घेणारी, न्यायाने व नियमाने चालणारी, गोरगरिबांना मदत करणारी, अन्याय चालू असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडणारी, न्याय पद्धतीने वागणारी अशी ही रास आहे. अशी ही रवीची रास आगामी काळात जी शनीची ढय्या साडेसाती सुरू होते त्यात कशी ठरेल ते जर विचार केला तर आगामी येणाऱ्या वर्षातलो पहिला ग्रहाचं जे भ्रमण आहे ते आहे शनीचं. शनिदेव 29 मार्चला आपल्या कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतायत. सिंह राशीला कुंभ रास सातवी येते तर मीन रास आठवी येते. शनीचं आठवं भ्रमण हे सिंह राशीला फारसं शुभकारक नाही, ते त्रासदायक आहे. त्यामुळे 29 मार्च नंतर 2.5 वर्षाची साडेसाती म्हणजे छोटी पनोती, ढय्या पनोती, ढय्या म्हणतो आपण, अडीच की म्हणतो, ती सुरू होते. त्यामुळं त्यानंतरचा 2.5 वर्षाचा काळ हा सिंह राशीसाठी थोडासा कटकटीचा व त्रासदायक ठरणार आहे. वरिष्ठ असतील किंवा सरकार दरबारी काही अधिकारी वर्ग असेल तर त्यांच्याशी वादविवादाचे, बाचाबाचीचे प्रसंग निर्माण होऊ शकतात. तर अशा गोष्टींपासून आपण थोडंसं चार हात लांब राहिलेलं बरं. वादाचे प्रसंग या काळात टाळावेत. हाताखालील जे काही लोक आहेत, सेवक वर्ग आहे, त्या सेवक वर्गावरती चिडचिड करणं टाळावं. गडद रंगाचे कपडे शक्यतो वापरणं टाळा. जर आपल्या कामाचा, व्यवसायाचा जर भाग असेल तर वापरायला हरकत नाही, मात्र दैनंदिन जीवनामध्ये गडद रंगाचे कपडे वापरू नका. दररोज सायंकाळी रामरक्षा स्तोत्र पठण करा. दर मंगळवारी गणपतीचं दर्शन घ्या, मारुतीचं दर्शन घ्या. मंगळवारी मारुती गणपती दोन्हीचं दर्शन घ्यायचं आहे. मारुतीला 11 प्रदक्षिणा घालायची, तुळीच्या पानांचा हार घालायचा आहे. जमल्यास हनुमान चालीसा रोज सकाळी वाचा किंवा मारुतीचं कोणतंही स्तोत्र जर पठण केलं तर शनीचा जो ढय्या पनवतीचा जो काळ आहे तो तुम्हाला सुसह्य व्हायला मदत होईल.
येणारा काळ हा थोडासा आर्थिक नियोजन कोलमडवणारा आहे, त्यामुळं खर्चावरती नियंत्रण ठेवा. अवाजवी खर्च किंवा ज्या खर्च करायची आवश्यकता नाही असे खर्च या काळात टाळलेले बरे, कारण ऐन वेळेला तुम्हाला गरजेच्या वेळेला तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. शनी महाराजांनंतर जर दुसरं गोचर भ्रमण बदलते ते आहे गुरु. गुरु हा नवग्रहांमधला सर्वात शुभ ग्रह मानलेला आहे आणि तो आता दशम स्थानातून लाभस्थानात तुमच्या प्रवेश करतोय. शनीची जी ढय्या पनवती सुरू होते त्या ढय्या पनवतीचा जो त्रास आहे तो गुरु सुसह्य करतोय, कारण गुरु हा शुभकारक आहे तुम्हाला सध्या. त्यामुळं आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणीतून आपला मित्रवर्ग आपल्याला बाहेर काढेल, मित्रवर्ग तुम्हाला सहाय्यभूत ठरेल. तुमचे लाभाचे प्रमाण जरी कमी असले तरी लाभ थांबणार नाहीत, छोटे छोटे काशीना लाभ हे होत राहतील. पंचम स्थानावरती गुरुची दृष्टी असल्या कारणाने संततीविषयक चांगल्या बातम्या तुम्हाला ऐकायला मिळतील. ज्या व्यक्तींना संततीबद्दल चान्स घ्यायचा आहे त्यांनी 14 मे नंतर चान्स घ्यायला हरकत नाही. संतती ही निरोगी सुदृढ होण्याची शक्यता अधिक. दुसरी गोष्ट आहे की विद्यार्थी वर्गाला आगामी वर्ष हे खूप चांगलं जाणार आहे. शैक्षणिकदृष्ट्या तुम्हाला प्रसिद्धी मिळवून देणार, पुरस्कार प्राप्त करून देणार हे वर्ष असणार आहे. त्यामुळं मात्र हे करत असताना अभ्यास हा केलाच पाहिजे. गुरु बदललाय म्हणून अभ्यास न करता सगळं मिळेल असं काही नाही. तुमच्या अभ्यासाला मात्र वाव मिळेल, तुमच्या अभ्यासाचं चीज होईल एवढी मात्र खात्री बाळगा. त्यानंतरचं जे महत्वाचं ग्रहभ्रमण आहे ते आहे राहू केतूंचं. 29 मेला म्हणजे मेच्या अखेरीस राहू केतू आपली रास बदलत आहेत. राहू सातवा तर केतू पहिला येतोय. केतू जो पहिला येतोय तो तुम्हाला धार्मिकतेकडे घेऊन जाईल. संसारातून विरक्ती किंवा धार्मिक मतं तुमची बदलतील, काही मतं तुमची टोकाची बनतील. त्यामुळं या काळात कोणत्याही धार्मिक वादविवादात तुम्ही सहभाग घेऊ नका. आपली धार्मिक मतं दुसऱ्यावरती लादण्याचा प्रयत्न करू नका. तुमची मतं तुमच्यापुरती मर्यादित ठेवा. व्यवसायातील जोडीदार किंवा व्यवसायातील जे पार्टनर आहेत ते पार्टनर जाणून बुजून नाही पण काही कारणाने तुमच्याबरोबर जे वागतील त्यामुळे तुमच्यात त्यांच्यात गैरसमज निर्माण होतील, तणाव निर्माण होतील. अशा वेळेला थोडंसं संयमानं भूमिका बाळगा. कोणत्याही निष्कर्षाला चटकन येऊ नका. तुमच्या आयुष्याचा जो जोडीदार आहे त्याबद्दल देखील तुमच्या मनामध्ये संशय निर्माण होईल, शंका निर्माण होईल. तर कोणत्याही गोष्टीची शहानिशा करता कोणत्याही निष्कर्षापर्यंत येऊ नका, कारण दुरावलेली नाती परत जवळ येणार नाहीत.
त्यामुळे नात्यांबद्दल फार काळजीपूर्वक निर्णय घ्या. आगामी वर्ष हे तुमच्यासाठी 50% चांगलं, 50% वाईट असं असल्यामुळं थोडीशी काळजी घेतली तर येणाऱ्या वर्षातली जी काही वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या काही अशुभ गोष्टी आहेत त्याचा फारसा त्रास तुम्हाला होणार. फुकटचा सल्ला कोणाला द्यायला जाऊ नका, न विचारता सल्ले कोणाला देऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाच्या भांडणामध्ये स्वतः त्रयस्थ किंवा तटस्थ म्हणून राहू नका, जामीन कोणाला राहू नका. एवढी काळजी जर घेतली तर येणार आगामी वर्ष तुमच्यासाठी लाभदायक व शुभकारकच ठरेल. महत्वाचं आहे आपला संयम आणि आपल्या वाणीवरती नियंत्रण. वाणी, संयम आणि तुमच्या रागावरती, क्रोधावरती जर तुम्ही नियंत्रण ठेवलं तर आगामी वर्ष तुम्हाला फारसं त्रासदायक जाणार नाही. धन्यवाद. ठीक आहे.